नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आम्ही जीवदानी मंदिरच्या राक्षसीपाडामध्ये उपस्थित आहोत. आज इकडे भव्य कार्यक्रम करण्या आयोजित करण्यात आलेला ते होते इकडचे स्थानीय कार्यकर्ता मितेश धापटे यांच्या वतीने, तसे आयोजक श्याम यादव तसे त्यांची सुपुत्री युवा समाजसेविका डिंपल यादव. आज इकडे बहुजन विकास आघाडीच्या वतीने आधार कार्ड कॅम्प, मतदान नोंदणी तसे आयुष्यमान कार्डचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला. तसेच त्यानंतर सात वाजता बरोबर महिलांसाठी हल्दी कुंकुमाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. त्या कार्यक्रमात थेट बालकल्याण विकास पूर्व सभापती माया चौधरी यांची उपस्थिती, तशी पूर्व नगरसेविका ममता सुमन, तसेच इकडचे स्थानीय नगरसेविका भोईर मॅडम, तसेच इकडचे स्थानिक सर्व कार्यकर्ता उपस्थित होते. म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की आता ही निवडणूक लवकरात लवकर लागणार आहे, त्याबद्दल सर्व ठिकाणी कार्यक्रम आयोजित होत आहे. पण बहुजन विकास आघाडी अशी पार्टी आहे की गेले तीस वर्षापासून ते तीनशे पासष्ट दिवस नेहमी लोकांमध्ये काम करत असते आणि त्यांना कुठलाही इलेक्शन कुठल्याही गोष्टीचा भान नसतो, ते फक्त लोकांसाठी काम करत असते आणि त्यांचं एकच ध्येय की लोकांचं कामच हे त्यांचं महत्त्वाचं आहे. कारण की त्यांच्यासाठी सर्वात आधी त्यांचा कार्यकर्ता असतो आणि ते कार्यकर्ता नेहमीच जोडीला जोडी लावून त्यांचा का काम करत असतात. कारण की बहुजन विकास आघाडी गेल्या तीस वर्षापासून काम करत आहे आणि येणारा पंचवीस वर्ष सुद्धा ते काम करत असणार असं आश्वासन त्यांचे युवा समाजसेवक काल आमच्या चॅनलवरती निषाद दादा चोरगे यांनी दिलेला. आणि या कार्यक्रमात आज स्वतः पासष्ट वर्ष मंदिराला झालेला आहे, जीवदानी मंदिराला. त्यासाठी इकडचे स्वतः इकडचे पूर्व नगरसेवक पंकज ठाकूर तसेच निषाद चोरगे, राजन पोद्दार, कल्पक पाटील ह्या सर्वांनी या कार्यक्रमात आपली उपस्थिती लावलेली. आणि संध्याकाळी इकडची पूर्व नगरसेविका माया चौधरी, सुमन, ममता तसेच भोईर मॅडम यांनी स्वतः उपस्थित लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ मैं अजय वर्मा, वसई विरार. मॅडम, काय सांगणार आज तुम्ही या हळदी कुंकुमच्या महिलांच्या शुभ कार्यक्रमामध्ये हजर झाले? सकाळपासून इकडे आधार कार्ड कॅम्प तसेच मतदान नोंदणी चालू होता आणि आता संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि तुमची प्रत्येक वेळा वेळवेळ्यात हजेरी असते, काय सांगणार या इकडे महिलांसाठी?
खरं तर उपक्रम सगळे उत्तम सुरूच असतात आणि त्यात कधीही हे कार्यकर्ते मागे नसतात. बहुजन विकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि इथे तर ज्येष्ठ आमचे श्यामदादा आहेत, तर इथे उत्तम काम सगळीकडे सुरूच असतं. हळदी कुंकवाचं खरं तर रथसप्तमी होऊन गेली आहे, पण रथसप्तमी महत्त्वाची नसते. ह्या हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्या महिला एकत्र येत असतात आणि त्यांची त्या निमित्ताने भेट होते. आणि खरं तर ज्या वेळेला आम्हाला बोलावलं जातं त्यावेळेला त्यांच्याशी एक संवाद साधण्याची संधी मिळते किंवा त्यांना चांगलं मार्गदर्शन करण्याची एक संधी मिळते आणि ती आम्ही साधतो.
कारण की पूर्ण वसई विरारमध्ये येणाऱ्या वर्षामध्ये सर्व हळदी कुंकू कार्यक्रम बहुजन विकास आघाडी सर्व ठिकाणी चांगल्यापणाने आयोजित करतात आणि महिला एवढी उत्सुक असते की प्रत्येक हळदी कुंकूमध्ये त्यांनी आपली उपस्थिती दाखवते.
नाही, मुळात असं आहे की हे कार्यक्रम हे सातत्याने सगळी वर्ष सुरू आहेत. असं नाही आहे की आता काही काही ठिकाणी आपण असं बघतो की आता आता इलेक्शन आली आहे आणि मग आता आम्ही कार्यक्रम सुरू करतो, मग आम्ही लोकांना भेटू. बहुजन विकास आघाडीच्या लोकांचं हे वैशिष्ट्य आहे की कायम आणि कायम जनतेच्या जवळ, जनतेच्या संपर्कात असतात आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सातत्याने जनतेशी संपर्कात असणं हे खरं तर वैशिष्ट्य आणि म्हणूनच या कार्यक्रमात कधीही खंड पडत नाही.
इकडचे स्थानिक जे राक्षसी पाडा, जीवदानी पाडा महिलांना तसेच नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
खरं तर माझं आवाहन वेगळं होतं, मी शिक्षिका असल्यामुळे की सगळीकडे मला असं वाटतं की जो काही कोविडचा काळ आला होता वाईट आणि त्यानंतर जी काही एक सगळ्यांची अवस्था बिकट झाली होती, लहान थोर सगळ्यांचीच, तर मला असं वाटतं की त्याच्यातून काही धडा घेतला पाहिजे आणि त्यातून आपल्याला किती स्वतःला समृद्ध करता येईल, स्वतःच्या पायावर ठाम उभं राहता येईल, ह्याचा विचार प्रत्येक महिलेनं करायला पाहिजे असं मला वाटतं आणि त्यासाठी मी कुठेही गेले की त्या पद्धतीने आवाहन करते.
आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये इथं इलेक्शन लागणार, निवडणूक असणार, तर कशा प्रकारे नियोजन असणार आहे तुमच्या वतीने?
खरं तर याबाबतचा निर्णय आमचे पक्षश्रेष्ठी घेतील आणि बविआची आजपर्यंतची प्रथा अशी आहे की जो वरून आदेश येईल त्या आदेशानुसार सगळे कार्यकर्ते हे कंबर कसून कामाला लागतात आणि ते तसे तुम्हाला लागलेले दिसतील.
नाव काय सर?
मितेश धापशी.
काय सांगणार, सकाळपासून इकडे कॅम्प आयोजित करण्यात आलेला, त्यानंतर संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला, काय सांगणार?
हा कॅम्प ज्येष्ठ समाजसेवक श्याम यादवजी यांनी ठेवला होता आणि त्याच्यात आधार कार्ड, पॅन कार्ड असं पन्नास ते शंभर लोकांनी याचा लाभ घेतला.
आणि संध्याकाळी किती महिला उपस्थित होती हळदी कुंकू कार्यक्रमात?
संध्याकाळी शंभर महिला उपस्थित होत्या. त्यात माया चौधरी, ममता सुमन आणि सुमन भोईर याही हजेरी लावली.
काय सांगणार, इकडे तुमच्या एरियामध्ये बघता येतं का कॉन्क्रीटचा तसेच आर सी सी गटराचं निर्माण करण्यात आलेलं आहे, ते कधी झालेलं आणि कधी इथं संपन्न झाला?
हे एक महिना झाला हे काम संपन्न होऊन. त्यात लोकनेता हितेंद्र ठाकूर, युवा आमदार सितेश ठाकूर, तसेच आमचे वरिष्ठ प्रफुल्ल सानेजी, महेश पाटीलजी आणि निशांत चोरगे यांच्यामुळे ही कामं झालेली आहेत.
या एरियासाठी किती स्थानिक इकडे राहतात आणि कशा प्रकारचं अजून कामं उरलेली आहे?
इकडे तशी बरीचशी कामं अजून बाकी आहेत, ती आम्ही घेतलेली आहेत आणि ती पूर्ण करणारच.
आता येणारा निवडणूक लागणार तर कशा प्रकारचे काम पूर्ण होणार?
येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर एक दोन आम्ही कामं जे पाच पायरीला जो नाला जातो तो नाला आणि राक्षसी पाड्यातला थोडासा अर्धा बाकी नाला आहे तो पूर्ण करणार आहे.
ते सर्व कामं झालेले आहेत, त्याबद्दल नागरिकांचं काय म्हणणं आहे?
नाही, नागरिकांना चांगली सुविधा भेटलेली आहे ते नाले झाल्याबद्दल आणि गल्ल्या रस्ते.
बिल्डिंग झाली. मी मागेही सांगितलं होतं, पुन्हा तीच पुनरावृत्ती करते की त्यावेळेला आमची आई आमच्या अभ्यासही करायला सांगायची आणि आज मी दररोज माझ्या आईचे आभार मानते.
मध्ये हळदी कुंकू निमंत्रण आणि आधार कार्ड पासून सहर्ष स्वागत साहेब, आपण आलात मनापासून.
आज मी लाच पाहिजे, लक्ष द्या माझ्याकडे, तुम्ही सगळ्या तरुण आहेत ना म्हणून मी हे बोलते, मुलांना खेळायला दिलंच पाहिजे. शारीरिक तर आपण उलट बोलतो ना, तसं मी माझ्या आईला उलट बोलले होते की तू, तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि ती मला म्हणाली होती मी नाही शिकले ना म्हणून मी आज चाळीत आहे आणि मला असं वाटतं की तू चाळीत राहू नये, तू चांगल्या घरात जा. निव्वळ त्यांना पैसे नाही मिळाले शिक्षणासाठी म्हणून त्यांना माझे बाबा तेरावी नंतर त्यांना तेव्हा गव्हर्नमेंट जॉब मिळत होते म्हणून ते बी ए आर सी मध्ये लागले, पण त्यांना असं एक असायची ती म्हणते की ती खंत मला माहीत आहे म्हणून मला असं वाटतं की तुम्ही शिक्षा द्या, ही कळकळीची विनंती आहे तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट,
तुमची उपस्थित आहे, काय सांगणार?
बघा, आज बहुजन विकास आघाडीतर्फे हळदी कुंकू कार्यक्रम ठेवला होता श्याम यादव यांच्या सगळ्या यांच्या टीमने बहुजन विकास आघाडीतर्फे. तसेच health card, Aadhaar card, PAN card, मतदान नोंदणी सगळं कार्यक्रम सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत होता. त्याला उपस्थित आम्ही पण लावले. जिथे बहुजनचा कार्यक्रम होत असतो तिथे आपाच्या एकदा शब्दाने कुठे जिकडे कार्यक्रम असेल तिकडे बहुजन विकास आघाडी तिकडे आम्हाला कार्यकर्ता आमंत्रण आले का आम्ही तिकडे उपस्थित राहतो. हळदी कुंकू निमंत्रण आणि आधार कार्ड
तुमच्या एरियामध्ये तुम्ही सतत काम करत असतात, तसेच साकारनगरमध्ये श्याम यादव यांच्या जोडीला जोडी लावून तुम्ही काम करत असतात, काय सांगणार?
असं आहे बघा, ते कार्यकर्ते आज आमचे जुने इन्व्हेस्टर आहेत आणि त्या जुने आम्ही जसं आमंत्रण तसं त्यांनी पण आम्ही सर्व कार्यकर्त्यांना धरून चाललेले आहेत. सर्वांना त्यांचं आमंत्रण असतं. त्या ठिकाणी आम्ही बहुजनचा हा तीनशे पासष्ट दिवस कार्यक्रम चालू असतो बहुजनचा. बरे हळदी कुंकू असो, कुठे कॅम्प, चष्मा शिबिर असो, कुठल्या सगळ्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित दाखवतो आणि जो आप्पाचा आदेश येईल त्या आम्ही त्याला उभे असतो.
एकूण किती लाभार्थींनी याचा शिबिराचा लाभ घेतला?
आज चांगल्या प्रकारे इथं व्यवस्थित म्हणजे दोनशे दीडशेच्या आसपास लोकांनी चांगला त्याचा फायदा घेतला आणि त्याच्यामध्ये काल पण चांगले दाखव कालचा कार्यक्रम श्यामदादाचा झाला तो पण त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण ते निशादादा चोरगे होते, अनेक मान्यवर काल आलेले आणि आज आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित पंकजजी ठाकूर होते, तसेच आपले माजी नगरसेवक पोद्दार, तसे असे सगळे मान्यवर मायाताई चौधरी, सगळे असे मान्यवर सगळे इथं उपस्थित दाखवल्याबद्दल त्यांचं मी मनापासून चांगल्या बहुजन धन्यवाद देतो.